हॅलो फ्रेंड्स, prayagainstitute या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. चला आपल्या लेक्चरला आपण या ठिकाणी आज महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीस पुरस्काराबद्दल माहिती घेणार आहोत आणि त्यासंबंधित काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जेणेकरून महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीस असेल किंवा या पुरस्काराविषयी माहिती तुम्हाला सर्वज्ञ होऊन जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी आपल्या क्वेश्चनला आपण सुरुवात करूया. यातून महत्त्वाचे काही मुद्दे असतील ते नोट डाऊन करून घ्यायचे आहे. जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि इतरांनासुद्धा ते शेअर करायचं आहे. पण त्यासाठी सर्वात अगोदर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. ठीक आहे, तर त्यामध्ये क्वेश्चन फर्स्टला आपण सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्याचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? यामध्ये ऑप्शन्स दिलेले आहेत. नक्कीच या ठिकाणी उत्तर तुमचं येणार आहे बरोबर, महाराष्ट्र भूषण पुरस्कार. ठीक आहे, सो सुरुवात जी आहे याची ही एकोणावीसशे शहाण्णवला झालेली आहे, मात्र घोषणा जी आहे ही पंच्याण्णवला आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांचा गोंधळ या ठिकाणी होत असतो. घोषणा एकोणावीसशे पंच्याण्णव आहे, सुरुवात एकोणावीसशे शहाण्णव आहे. मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या कालावधीमध्ये, तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी होते, यांच्या कालावधीमध्ये हा पुरस्कार त्या ठिकाणी घोषित करण्यात आला, सुरू करण्यात आला. निरपेक्ष व्यक्तीने सेवा तसेच मानवी जीवन उंचावण्यासाठी कार्य करणारे जे काही व्यक्ती असतील त्यांना हा पुरस्कार देण्यात येत असतो. त्यासाठी व्यवस्थित लक्षात घ्या. सेकंड क्वेश्चनकडे जाऊया. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला मिळालेला आहे? अतिशय सोपा प्रश्न आहे. अशोक सराफ यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आशा भोसले यांना गायनासाठी मिळालेला आहे. पु ल देशपांडे यांना साहित्यासाठी पुरस्कार मिळालेला आहे आणि हा पुरस्कार पहिला पुरस्कार म्हणून गणला जातोय पु ल देशपांडे यांना एकोणीसशे शहाण्णवला, जो की महाराष्ट्र भूषण पहिला पुरस्कार म्हणून आहे. आप्पासाहेब धर्माधिकारी आहेत, यांना समाजकार्यासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, तर हा जो पुरस्कार अशोक सराफ यांना मिळालेला आहे हा अठरावा महाराष्ट्र पुरस्कार आहे. हे देखील त्या ठिकाणी आपण नोट डाऊन करून घ्या. अशोक सराफ हे हिंदी, मराठी तसेच हिंदी मालिका, मराठी मालिका, नाटकं यांच्यासाठी प्रसिद्ध असं एक कॉमेडियन अभिनेता म्हणून विख्यात आहेत आणि त्यांनी यापूर्वीच्या काला काळामध्ये स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये सुद्धा नोकरी केलेलं हे व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी थोडंसं लक्षात घ्या आणि पुढच्या क्वेश्चनकडे आपण जाऊया. त्यामध्ये बघा, महाराष्ट्र भूषण मरणोत्तर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? आता महाराष्ट्र भूषण मरणोत्तर पुरस्कार कोणाला मिळाला आहे? पर्याय दिलेले आहेत. त्यामध्ये नानासाहेब धर्माधिकारी हे त्याचं उत्तर आहे. समाजकार्य या क्षेत्रासाठी नाना धर्माधिकारी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. मरणोत्तर पुरस्कार त्यांचा त्यांचे जो सुपुत्र आहेत आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी हा पुरस्कार स्वीकारलेला आहे. नानासाहेब धर्माधिकारी यांना दोन हजार बावीस म्हणजेच आप्पासाहेब धर्माधिकारी यांना दोन हजार बावीसचा पुरस्कार मिळालेला आहे. नाना धर्माधिकारी जे आहेत यांना दोन हजार आठचा पुरस्कार मिळालेला होता, परंतु तो मरणोत्तर मिळालेला होता, म्हणून त्यांचे सुपुत्र आप्पासाहेब धर्माधिकारी यांनी तो स्वीकारलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये असे वडील आणि मुलगा यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्राप्त झालेली ही धर्माधिकारी यांची जोडी आहे. ही सुद्धा या ठिकाणी तुम्ही प्रकर्षाने विशेष महत्त्वाने नोट डाऊन करून घ्या. ठीक आहे, तर यामध्ये जे इतर पर्याय पर्याय आहेत त्यामध्ये लता मंगेशकर आहे, भीमसेन जोशी आहे, यांना गायनाकरिता महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया. दोन हजार तेवीसच्या पुरस्कारामध्ये अशोक सराफ यांच्याविषयी अयोग्य विधान निवडायचं आहे. आता अशोक सराफ यांच्याबद्दल माहिती दिलेली आहे, ती नोट डाऊन करून घ्या. बरीच काही माहिती या ठिकाणी मिळणार आहे, ऑप्शन्स तुमच्या समोर आहेत. पहिला चित्रपट जानकी हा एकोणावीसशे एकोणसत्तरमध्ये प्र प्रदर्शित झालेला होता. हिंदीतील पहिला चित्रपट दामाद हा आहे एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये प्रदर्शित झालेला होता. मी बहुरूपी हा हे पुस्तक मीना कर्णिक यांचं यांनी काढलेलं आहे दोन हजार बावीसमध्ये. आणि कलाक्षेत्रामध्ये त्यांना अशोक दादा म्हणून ओळखतात असं दिलेलं आहे, हे चुकीचं आहे. त्यांना अशोक मामा म्हणून ओळखतात. अशोक कुमार यांच्यावरून त्यांचं नाव अशोक हे ठेवलेलं आहे. दक्षिण मुंबई भागातील चिखल चिखलवाडी हे त्यांचं जन्मस्थान आहे. एकशे ऐंशी पे एकशे ऐंशी मराठी चित्रपट आणि बावन्न हिंदी चित्रपट केलेले आहेत. तसेच बारा नाटकंसुद्धा अशोक सराफ यांच्या नावावरती आहेत. हे सर्व मुद्दे व्हिडिओ पॉज करून नोट डाऊन करून घ्या. ठीक आहे, आता पुढे पुढच्या क्वेश्चनकडे जाऊया आपण. अशोक सराफ यांना कोणत्या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून फिल्मफेअर पुरस्कार पहिल्या वेळी मिळालेला आहे? पहिल्या वेळी हां. तर एक यामध्ये रामराम गंगाराम, गोंधळात गोंधळ, गोष्ट धमाल नाम्याची आणि सुना येती घरा हे ऑप्शन्स दिलेले आहेत. यामध्ये रामराम गंगाराम या चित्रपटासाठी एकोणावीसशे सत्त्याहत्तरमध्ये त्यांना सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. आता गोंधळात गोंधळमध्ये किंवा गोष्ट धमाल नाम्याची आणि सुना येती घरा यांना सुद्धा त्याच्यासाठी फिल्मफेअर पुरस्कार अशोक सराफ यांना मिळालेला आहे. त्याची सिरियल या ठिकाणी लक्षात ठेवा. एकोणावीसशे सत्त्याहत्तरला रामराम गंगाराम, एकोणावीसशे ब्याऐंशीला गोंधळात गोंधळ, पुन्हा एकोणावीसशे त्र्याऐंशीला गोष्ट धमाल नाम्याची आणि एकोणावीसशे शहाण्णवला सुना येती घरा हे चार फिल्मफेअर पुरस्कार या ठिकाणी त्यांना मिळालेले आहेत. आता एकूण दोन हजार सोळामध्ये सुद्धा त्यांना एक पुरस्कार मिळालेला आहे. त्यामध्ये एकूण पाच फिल्मफेअर पुरस्कार अशोक सराफ यांना मिळालेले आहेत. तसेच भोजपुरी चित्रपट पुरस्कार देखील त्यांना मिळालेला आहे. तो चित्रपट कुठला आहे तर तो नोट डाऊन करून घ्या, मायका बिटुवा. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चनकडे आपण जाऊया.
महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार तेवीस पर्यंत एकूण किती महिलांना प्राप्त झालेला आहे? म्हणजे महाराष्ट्र भूषण पुरस्कार किती महिलांना प्राप्त झाला आहे? सिम्पली दोन, चार, सहा आणि पाच. तर त्यामध्ये चार महिला आहेत आत्तापर्यंत महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळविणाऱ्या. त्यामध्ये लता मंगेशकर आणि आशा भोसले या बहिणी बहिणी आहेत. राणी बंग आणि सुलोचना लाटकर. राणी बंग यांना मला वाटतं दोन हजार तीन साली पुरस्कार मिळालेला आहे आणि सुलोचना लाटकर यांना सुद्धा हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया आपण, सातव्या प्रश्नाकडे. महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळविणारी अशोक सराफ ही कितवी व्यक्ती आहे? अठरावी, एकोणीसावी, विसावी आणि एकविसावी. या ठिकाणी व्यवस्थित प्रश्न वाचून पहा मित्रांनो, नक्की त्यामध्ये थोडासा गोंधळ होऊ शकतो. अठरावा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, परंतु व्यक्ती जर म्हणलं तर विसावी व्यक्ती आहे. असं का झालं? तर या ठिकाणी पहा, दोन हजार तीनमध्ये राणी बंग आणि अशोक बंग हे पतीपत्नी यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळं त्या दोन व्यक्ती एकाच वर्षी झाल्या. आणि दोन हजार आठमध्ये सुद्धा नाना धर्माधिकारी आणि मंगेश पाडगावकर यांना समाजकार्य आणि साहित्यासाठी अनुक्रमे महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. त्यामुळे दोन हजार तीन आणि दोन हजार आठ या साली दोन दोन व्यक्तींना मिळाल्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्कार जरी अठरावा असला तरी ती विसावी व्यक्ती म्हणून अशोक सराफ हे आहेत. पुढचा क्वेश्चन आपण त्या ठिकाणी पाहूया. क्रीडा क्षेत्रासाठी महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? आता एकाच वेळेस क्रीडा क्रीडा पुरस्कार मिळालेला आहे, तसेच उद्योगाच्या बाबतीत सुद्धा झालेला आहे आणि त्याच्यानंतर प्रशासनाच्या बाबतीत सुद्धा झालेला आहे. आता क्षेत्र याची प्रशासन असेल, उद्योग असेल, क्रीडा असेल, गायन असेल, म्हणजे एक विशेष कार्य प्रावीण्य मिळविलेलं असेल आणि अशा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. यामध्ये क्रीडा क्षेत्रासाठी नक्कीच या ठिकाणी आपला आन्सर बरोबर आहे. सचिन तेंडुलकर यांना दोन हजार एकमध्ये महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. बाकीचे जे पर्याय आहेत ते तुम्हाला या ठिकाणी माहितीस्तव गोंधळा गोंधळात टाकण्यासाठी दिली गेलेली आहेत. ते सुद्धा आपल्या महाराष्ट्राचेच खेळाडू आहेत. पुढचा क्वेश्चन बघूया. महाराष्ट्र भूषण पुरस्कार याबद्दल अयोग्य विधान निवडायचं आहे. पुरस्कार रक्कम पंचवीस लाख रुपये आहे. या पुरस्कारासाठी पद्म पुरस्कार प्राप्त व्यक्तींचे निवडीतून प्राधान्य दिलं जातं. पंधरा वर्ष महाराष्ट्रात वास्तव्य करणाऱ्या परप्रांतीय व्यक्तीस देखील पुरस्कार दिला जातो आणि एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून पुरस्कार देण्यास सुरुवात केलेली आहे. तर अयोग्य विधान तुम्हाला या ठिकाणी या अगोदरच्या क्वेश्चन्स जर तुम्ही व्यवस्थित पाहिलेले असतील आणि नोट डाऊन करून घेतलेले असतील तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा आन्सर हे येईल. एकोणावीसशे सत्त्याण्णवपासून नाही तर एकोणावीसशे पंच्याण्णवला घोषणा आणि एकोणावीसशे शहाण्णवपासून सुरुवात. पु ल देशपांडे हे पहिले त्या ठिकाणी महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेते ठरलेली आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, दोन विधानं दिलेली आहेत, योग्य विधान निवडायचं आहे. प्रशासन क्षेत्रातील क्षेत्रासाठी आर के पाटील यांना दोन हजार आठ सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेलेला आहे.
उद्योग क्षेत्रासाठी रतन टाटा यांना दोन हजार सहा सालचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला गेलेला आहे. दोन्हीही विधानं या ठिकाणी बरोबर आहेत, दोन्हीही महत्त्वपूर्ण वाक्य आहेत, नोट डाऊन करून घ्यायचे आहेत. आत्तापर्यंत अठरा पुरस्कार त्या ठिकाणी आपले महाराष्ट्र भूषण मिळालेली आहेत आणि त्यावरती ही सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दहा मिनिटाच्या आत सर्व क्लिअर मा प्रश्न जर विचारला तर कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये तुमचा hundred and one percent mark त्या ठिकाणी मिळणारच आहे. तर त्या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांपर्यंत होता होईल तेवढं शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी अशाच पद्धतीच्या चालू घडामोडींच्या माहितीसाठी प्रश्न स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी व्हिडिओ लाईक करून सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉन ऑन करा. आता शेवटचा एक प्रश्न जाता जाता तुमच्यासाठी आहे, त्यामधील माहितीचे मुद्दे नोट डाऊन करून घ्यायचे आहेत, परंतु उत्तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे. अशोक सराफ यांची कोणती मालिका होती तिने त्यांची लोकप्रियता वाढवून दिलेली आहे? हम पाच, डोंट वरी हो जाएगा, चुटकी बजा के आणि प्रोफेसर प्यारेलाल. तर यामध्ये बघा मी इतर माहिती सांगतोय, उत्तर त्या ठिकाणी तुम्हाला कमेंट करायचं आहे. संजय भंडारीचं पात्र डोंट वरी हो जाएगा यामध्ये केलेलं होतं. आता असाही क्वेश्चन आपल्याला विचारला जाऊ शकतो, कुठल्या भूमिकेमध्ये होते किंवा कुठल्या पात्रामध्ये होते. अजय देवगणच्या भूमिकेमध्ये चुटकी बजा के या मालिकेमध्ये होते. आनंद माथुरच्या भूमिकेमध्ये हम पाच या मालिकेमध्ये होते. ठीक आहे, तर आता तुमच्यासाठी मी काय उत्तर याचं सांगितलेलं नाही आहे, परंतु तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करायचं आहे आणि होता होईल तेवढं गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करायचं आहे, कारण तुमच्या एका शेअरमुळे त्यांचा मार्क हा वाढू शकतो आणि आमचं मोटिवेशन वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र त्या ठिकाणी नक्की करायचं आहे. भेटू आपण अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, तोपर्यंत have a nice day, bye bye and thank you.